श्रीपाद राज शरण प्रपद्य अध्याय 38. बगळामुखी देवीच्या आराधनाचे विवरण. आम्ही पिठाकापूरला जात असताना एक बैरागी भेटला. तो एका पिंपळाच्या झाडाखाली बसला होता. त्याचे डोळे तेजस्वी दिसत होते. आम्हाला पाहताच त्या बैराग्याने विचारले, तुमची नावे शंकर भट आणि धर्मगुप्त अशी आहेत ना? आम्ही होकारार्थी मान हलवली. तो पुढे म्हणाला, या पिंपळाच्या झाडाखाली थोडा वेळ विश्रांती घ्या. तुमच्याकडे श्रीपाद प्रभूंसाठी चर्मपादुका आहेत ना, त्या मला द्या आणि माझ्याकडील कालनाग मणी स्वीकारा. आम्ही त्या विनंतीस मान्यता दिली आणि चर्मपादुका देऊन तो दिव्य मणी ठेवून घेतला. मी त्या वैराग्यास म्हणालो, अहो महाराज, मी श्रीपाद प्रभूंच्या दिव्य चरित्र लेखनाचा संकल्प केला आहे. त्यांच्या जीवनात घडलेल्या प्रत्येक वर्षीच्या घटना श्रीपाद प्रभूंच्या भक्ताला वर्णन करून सांगतो. या लीलांचे श्रवण करून ते भवसागर सहजपणे तरून जातात. या सर्वांसाठी मी केवळ एक निमित्त मात्र आहे. यावर बैरागी म्हणाला, श्रीपाद श्रीवल्लभ हे आदिभैरव आदिभैरवी यांचे संयुक्त स्वरूप आहे. कालावर शासन करणारे कालभैरव सुद्धा तेच आहेत. ते कालस्वरूप असून कालपुरुष हा त्यांच्यापेक्षा भिन्न नाही. महाकाल स्वरूप सुद्धा तेच आहेत. कोणत्या वेळी कोणती घटना घडेल याचे संपूर्ण ज्ञान त्यांनाच असते. त्यामुळे अव्यक्त रूपात असलेले श्रीपाद श्रीवल्लभांचे संकल्प स्वरूप कोणत्याही देशकालाने बंदिस्त असणाऱ्या जीवाला समजणे शक्य नसते. देशकालाबरोबर क्रीडा, जीवांचा विकास, धर्म, कर्म यांचे फलित आणि त्यांचा प्रभाव संपूर्णपणे श्रीपाद प्रभूंच्या अधीन असतो. ज्ञान नसताना अहंकाराने स्वतःला महापंडित समजणाऱ्या लोकांचा गर्व ते तात्काळ हरण करून त्यांना अहंकाररहित करतात. तसेच विनयी, नम्र परंतु ज्ञानाचा अभाव असणाऱ्या साधकांना ते आपल्या कृपादृष्टीने पंडित करू शकतात. त्यांचा हा योगसंपन्न अवतार आहे. ते अवतारी पुरुष असून प्रत्यक्ष दत्तात्रेयांचे अवतार आहेत. हे समजण्यासाठी आपल्या पापराशी जळून दग्ध व्हाव्या लागतात आणि पुण्यराशींचा संचय व्हावा लागतो, असा सर्वसाधारण नियम आहे. त्यांचा कृपा कटाक्ष झाल्यास हा साधारण नियम दूर सारून ते भक्तांचे रक्षण करतात. ते क्षणोक्षणी लीला विहारी आहेत. श्रीपाद प्रभूंच्या चरित्राचे पारायण करणाऱ्या साधकाचा एक क्रमबद्ध पद्धतीने विकास होतो. त्याच्या जीवनातील प्रत्येक वर्षात घडलेल्या एक किंवा दोन दिव्य लीला साधकांना समजू शकतात. या क्रमाक्रमाने समजाव्या, हा सुद्धा त्या दिव्य लीलांचा अंतर्भाग आहे. श्रीपाद प्रभूंनी केवळ एकाच देशाच्या किंवा एकाच प्रांताच्या लोकांच्या उद्धारासाठी अवतार घेतलेला नाही. अनेक कोटी ब्रह्मांड प्रतिक्षणी निर्माण, स्थिती आणि लय पावत असतात. त्यांच्यातील परिमाणक्रम सुद्धा श्रीपाद प्रभूंच्या अधिकारात असतो. त्यांच्या दिव्य नेत्र गोलकात कोट्यावधी ब्रह्मांडाची वृद्धी आणि क्षय होत असतो. हेच त्यांचे निजतत्व स्वरूप आहे. त्यांचे निराकार स्वरूप म्हणजे परतत्व होय. अव्यक्त स्वरूपात असलेले त्यांचे रूप कोणीच जाणू शकत नाही. त्यांचे महातत्व साकार रूपात पीठिकापुरात अवतरित होणे हीच त्यांची एक दिव्य लीला आहे. श्रीपाद प्रभूंच्या लीला अत्यंत अद्भुत आणि अनाकलनीय आहेत. त्या लीलांना अंत नाही. वेद सुद्धा त्याचे वर्णन करताना मौन झाले. श्रीपाद प्रभूंचा जन्म अनंत आहे. वेदातील ज्ञान परिमित आहे, परंतु श्रीपादांचे ज्ञान, दिव्य शक्ती आणि करुणा अनंत आहे. ते सर्व देशात सर्व काळात स्थित असतात. सत्य ज्ञानाचे ज्ञान आणि अनंताला सुद्धा न कळणारे त्यांचे महाअनंत स्वरूप आहे. बगळामुखी देवीची उपासना. बैरागी म्हणाला, मी वास्तविक पाहता बंगाल देशाचा रहिवासी आहे. मी बगळामुखी देवीची आराधना करतो. ही देवी दशमहाविद्यांपैकी एक आहे. शत्रूंचा नाश इच्छिणाऱ्यांनी या बगळा देवीची आराधना करावी. सर्व रूपातील परमेश्वराची संहार शक्ती बगळा देवीच आहे. या देवीची आराधना केल्याने वाकसिद्धी प्राप्त होते. मनोवाक्य आणि कर्ममूल या दोघांचे ऐक्य भावाने धर्मबद्ध जीवन जगणाऱ्या लोकांनी उच्चारलेले प्रत्येक वाक्य खरेच मानले जाते. वाक्याला सुद्धा परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी असे शब्द भेद असतात. सत्ययुगात सर्व जगताचा नाश करणारे एक भयंकर वादळ आले होते. पृथ्वीवरील आलेल्या या संकटाने विष्णू भगवान चिंतित झाले होते. त्यांनी तेव्हा तपस्या करण्यास आरंभ केला. त्यावेळी विद्या महादेवी बगळामुखी रूपे घेऊन अवतरली. श्रीमान नारायणांना दर्शन देऊन तिने ते सृष्टीचे विध्वंस करणारे वादळ थांबवले. या देवीला काही लोक वैष्णवी देवी असे म्हणतात. तर मंगळवारी चतुर्दशीच्या अर्धरात्रीच्या वेळी ही प्रकट झाली. ही स्तंभन शक्तिरूपिणी आहे. तिच्यामुळेच सूर्यमंडळ स्थित आहे, तसेच स्वर्गात सुद्धा स्थित आहे.
इहलोक आणि परलोकी सर्व सुखे ही देवी कृपेने आपल्या भक्तांना प्रदान करते. साधकांच्या जीवनात हलकल्लोळ माजवणाऱ्या दुष्ट शक्ती आणि अंधशक्तीची ही देवी निर्मूलन करून प्रगतीचे अभयदान देते. बगळामुखी देवी वडवामुखी, जातवेदमुखी, उल्कामुखी, ज्वालामुखी, बृहद भानुमुखी अशा नावाने सुद्धा संबोधले जाते. सर्वप्रथम ब्रह्मदेवाने बगळा महाविद्या उपासना केली. या देवीने ब्रह्मदेवास बालरूपात दर्शन दिले. तिरुपती तिरुमल्ले या क्षेत्रात त्यांनी ही अर्चना केली. या देवीच्या मूर्तीची व्यंकटेश्वर पद्मावतीच्या मूर्तीसमवेत ब्रह्मोत्सवाची मंगलसमयी अर्चना केली जाते. तेव्हापासून ब्रह्मोत्सव प्रारंभ झाला. हा महाविद्येचा ब्रह्मदेवाने सनकादिक ऋषींना उपदेश केला होता. ब्रह्मानंतर या देवीची उपासना भगवान विष्णूंनी केली होती. भगवान परशुरामाने सुद्धा आपल्या शत्रूंचा नाश करण्यासाठी या देवीची उपासना केली होती. मी तीर्थयात्रा करीत असता पिठाकापुरमला येऊन पोहोचलो आणि श्री कुक्कुटेश्वराच्या देवस्थानात अर्चना केली. त्यानंतर अत्यंत मधुर बोलणाऱ्या एका सुंदर बालकास पाहिले. तो बालक मला म्हणाला, आपण बंगाल देशातून आला आहात हे मला माहीत आहे. मी बऱ्याच काळापासून आतापर्यंत या मंदिरात स्वयंभू दत्तात्रेयांच्या रूपात या स्थानी बंदी आहे. माझी लवकरात लवकर एका अर्चकाकडून नित्यपूजा अभिषेक करण्याची व्यवस्था करा. त्या बालकाच्या सांगण्यानुसार एक उत्तम ब्राह्मणाद्वारे अर्चना करून त्याच्या यथोचित बहुमान करण्यात आला. त्या अर्चकाचे नाव कलवर असे होते. त्याने कुक्कुटेश्वर आणि स्वयंभू दत्तात्रेय या दोन्ही देवतांची मनोभावाने कष्टाची तमा न बाळगता आराधना केली होती. त्याला यासाठी भरपूर दक्षिणा व स्वयंपाकासाठी दक्षिणा दिली होती. ती त्याने घरी नेऊन पेटीत ठेवली आणि आश्चर्य असे की सकाळपर्यंत ती अदृश्य झाली होती. स्वयंपाकातील सारे पदार्थ अदृश्य झाले होते, परंतु तेथील ब्राह्मणांची पोटे रोजच्यापेक्षा दुप्पट तिपटीने भरली असल्याचा त्यांना अनुभव येत होता. यामुळे ते सुस्त होऊन आळसावले होते. सुस्ती येणे, धनदक्षिणा, स्वयंपाक अदृश्य होणे हा सर्वसामान्य अनाकलनीय विषय होता. कलवर एक निष्ठावंत, नियमनिष्ठ, वेदशास्त्र जपणारा आणि त्याचा प्रचार करणारा अर्चक होता. परंतु या क्षणीच्या प्रभावामुळे तो अत्यंत क्षीण झाला होता. यामुळे त्याची स्थिती लाजिरवाणी झाली होती. परंतु सर्व ब्राह्मण याबद्दल चर्चा न करता मौन राहत. एकदा एक बैरागी साधू पिठापूरला आला. तो तांत्रिक विद्याचा उपासक होता.
पण श्रीपाद प्रभूंचा भक्त होता. कुकुटेश्वराच्या मंदिरात आला, मूर्छित पडला. परंतु त्याच्यात काहीच हालचाली होत नसल्याचे पाहून लोकांनी तो मृत झाला असल्याचे अनुमान केले. थोड्याच वेळात त्याला श्रीपाद प्रभूंचे आजोबा श्री बापनाचार्य यांच्याकडे नेले. त्यांनी त्या साधूची परीक्षा करून सांगितले की तो मृत झाला नाही, तो अथवा मूर्छित पडलेला नाही, तो समाधी अवस्थेत आहे. परंतु लोकांनी बापनाचार्याचे म्हणणे ऐकले नाही, कारण लोकांच्या मते यक्षिणीच्या प्रभावामुळे होणारा त्रास या तांत्रिक साधूच्या क्रियामुळे होतो आहे असे समजून श्री बाप्पनाचार्युलूंचे म्हणणे ऐकले नाही व तो वैराग्यास दहन करण्यास घेऊन गेले. आश्चर्य असे की श्रीपाद प्रभूंच्या कृपा आशीर्वादाने त्याला अग्नी जाळू शकला नाही. तो समाधीतून जागा झाला आणि चितेवरून खाली उतरून आला. 8 दिवसातच तो साधू पूर्वीसारखा स्वस्थ झाला. त्यानंतर त्याला गावातील ब्राह्मण समाजाने भिक्षा देण्याचे नाकारले. त्यामुळे त्याला नाईलाजाने गवळ्याच्या घरी राहावे लागले. तिथे त्याच्या भिक्षेची सोय झाली. कुल, जाती, वर्ण यांचा भेदभाव न ठेवणारा तो साधू गवळी समाजात अत्यंत लोकप्रिय झाला होता. त्या ग्वाल समाजात एक युवती होती. तिचे नाव लक्ष्मी असे होते. बैरागी श्रीपाद प्रभूंचे महत्व जाणून लक्ष्मी गवळणीला म्हणाला, कसेही करून श्रीपाद प्रभूंशी संबंध ठेवल्यास ते तुला श्रेयस्कर ठरेल. बालपणीच तिला वैधव्य प्राप्त झाले होते. तिचा पती तिच्याशी अत्यंत प्रेमाने वागत असे. तो सर्व गवळ्यांचा आवडता होता. त्या समाजात त्यास श्रेष्ठत्व प्राप्त झाले होते. गवळी लोकातील तंटे बखेडे तो आपल्या कुशाग्र बुद्धीने तात्काळ सोडवून उत्तम निर्णय देत असे. त्याच्या लहान वयाकडे न पाहता लोकांनी त्याला नेता निवडले होते. त्यांची पत्नी लक्ष्मी मोठी पतिव्रता स्त्री होती. त्यावेळी श्री व्यंकटप्पा या श्रेष्ठींची गाय हरवली असल्याने श्रेष्ठींच्या घरी लक्ष्मी दूध आणून देत असे. श्रीपाद प्रभू श्रेष्ठींच्या घरी नेहमी जात असत. ते आजीला भूक लागली असे म्हणताच महालक्ष्मी समान असलेली व्यंकट सुब्बम्मा श्रीपादांना गरम दूध आणून देत असे. एवढेच नव्हे तर ती श्रीपादांना मोठ्या प्रेमाने साय लोणी सुद्धा देई. एकदा लक्ष्मी गवळण दूध घेऊन आली असताना श्रीपाद प्रभू तेथे होते. ते मला खूप भूक लागली आहे असे म्हणाले. त्यावेळी व्यंकट सुब्बम्मांनी लक्ष्मीस अजून दूध आणून देण्यास सांगितले. तिने आपल्या घरातील स्वतःसाठी ठेवलेले दूध सुद्धा आणून दिले आणि स्वतः ताकावर काम भागवले. अशा रीतीने लक्ष्मी गवळीने बैराग्याचे म्हणणे ऐकून स्वतःचे कल्याण करून घेतले. कुकुटेश्वराच्या मंदिरात हा 10 दिवस एक उत्सव चालू होता. यात ब्राह्मणांना यथोचित दक्षिणा संभावना दिली जात होती. यामुळे यक्षिणीचा प्रभाव थोडा कमी झाला होता. परंतु अजून सुद्धा ब्राह्मण भोजनासाठी केलेली पाक सामुग्री अदृश्य होत होती. यामुळे ब्राह्मणांना वेळेवर अन्न न मिळाल्याने ते क्षीण होत होते. पुराण सांगणाऱ्या पंडिताची कथा. पिठाकापुरम गावात एक पुराण सांगणारा पंडित आला होता. कुकुटेश्वर मंदिराच्या बाहेरील प्रांगणात प्रवचनाची व्यवस्था करण्यात आली होती. पुराण श्रवणासाठी गावातील सर्व जातींचे लोक येत असत. पुराण सांगणाऱ्या पंडितांच्या जेवणाची व्यवस्था बापनाचार्य यांनी आपल्या घरी केली होती. पुराण कथन करण्यापूर्वी तो पुराणिक लक्ष्मी गवळणीने आणलेले दूध घेत. श्रीपाद प्रभू सर्व हृदयांतर्यामी होत असल्याने त्यांना या पंडितांबद्दल सर्व काही ज्ञात होते. हा पुराणिक महापंडित आणि महान योगी होता. तो आपल्या योगशक्तीने त्यांच्या आत्म्याने धारण केलेली पूर्वीची रूपे ओळखू शकत असे. त्या रूपातील चैतन्य तो आकर्षित करून घेत असे. दूध देणाऱ्या लक्ष्मीस तो योगदृष्टीने पाहत असे. लक्ष्मीच्या पतीच्या रूपात सुद्धा त्या पंडिताला स्वतःचा आत्मा दिसत असे. लक्ष्मीचा पती मृत्यूनंतर एका ब्राह्मण जमीनदाराच्या घरी बालरूपात जन्मला होता. त्यावेळी तो 4-5 महिन्यांचा होता. पुराण पंडिताने योगशक्तीने आपले शक्तिरूप कसे आहे ते पाहिले. त्याचे मूल रूप स्त्री समान लक्ष्मीशी निगडीत होते हे त्यास कळले. त्याचे स्वरूप स्त्रीतत्वाच्या लक्ष्मीशी विलीन होऊन राहिलेले त्याने पाहिले. आपले पुरुषत्व 4 महिन्यांच्या बालकात असल्याचे आणि थोडे दिवसात आपले कर्म शेष पूर्ण झाल्यासारखे जाणवले. पिठाकापुरम मधील कर्मऋणानुबंध पूर्ण करण्यासाठी त्याने पुराण पंडिताचे रूप धारण केले होते. लक्ष्मीच्या तिच्या पतीवर अनन्य साधारण प्रेम होते. तिच्या पतीचे चैतन्य भूतकाळातील शरीर सोडून येणार नाही हे तिला कळले होते. लक्ष्मीच्या पतीचे चैतन्य मूलतत्व पुराण पंडितात विलीन झाले होते. हा विषय सर्वज्ञानी श्रीपाद प्रभूंना माहीत होता. श्रीपाद प्रभू त्या पुराण पंडिताला म्हणाले, अरे पंडिता, ही लक्ष्मी निरागस आहे. ती काही दिवसातच आपली जीवनयात्रा संपवणार आहे. ती मृत झाल्यावर तिची काय गती होईल? तू ज्ञानरूप ब्राह्मण होशील किंवा अज्ञानरूप गवळी होशील. त्या तुझ्या रूपात लक्ष्मी तुला तुझ्या कष्ट सुखात साथ देईल. तिच्या प्रेमाने तिने आपल्या पतीचे चैतन्य स्वतःकडे आकर्षले आहे. गवळणीच्या रूपात असलेले चैतन्य थोड्या दिवसांनी शरीराचे पतन झाल्यावर ब्राह्मण चैतन्यात मिळणार ना? ही गवळणीच्या रूपात असलेली ब्राह्मण स्त्री आहे. तू ब्राह्मण रूपातील गवळी आहेस. तुमचे कर्मबंध मला उत्तम रीतीने माहीत आहे. भविष्यकाळात ब्राह्मणी स्वरूपात येणाऱ्या या लक्ष्मीला पद्मावती देवी स्वरूप मानून मी तुला सुवर्ण तिलक लावून आशीर्वाद देईन. तिला मांगल्य प्रदान करून हिरण्य लोकात सुरक्षित ठेवीन. पुढील जन्मात तुम्ही आदर्श दाम्पत्य व्हाल आणि माझे भक्त होऊन उद्धारून जाल. एवढे बोलून श्रीपाद प्रभू थांबले. त्यांच्या लीला अति अगम्य अद्भुत असतात. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 38वा समाप्त.